हजारो महादेव कोळी समाजाचे डॉक्टर बाबासाहेबांना दंडवत. दीड वर्षाच्या लहान मुलानेही घेतले दंडवत. मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीकडे सबळ पुरावे असतानाही जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळे शासनाला सद्बुद्धी देऊन तात्काळ प्रश्न सोडवावा व अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी रक्तनात्याचे तात्काळ परिपत्रक काढावे या मागणीसाठी येथील छत्रपती शिवाजी चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर हजारो सकल आदिवासी कोळी महादेव जमातीचे गुरुवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दंडवत आंदोलन करून नतमस्तक झाले. सकल आदिवासी समाजाचे नेते चंद्रहंस नलमले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी यांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. हा समाज पूर्वीपासून अनुसूचित जमातीमध्ये आहे, परंतु या जमातीला सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी जाणीवपूर्वक अडचणीत आणले जाते. ठराविक मतदारसंघातील आदिवासी आमदारांची लॉबी राज्यातील जात पडताळणी समित्यांचा कारभार चालवते. विस्तारित क्षेत्रातील जमी जमातीवर अन्याय केला जात आहे. अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी रक्तनात्याचा निर्णय लागू केला आहे, त्याप्रमाणे अनुसूचित जमातीसाठी हा निर्णय लागू करण्यात यावा व या समाजाचे प्रश्न तत्काळ सोडवण्यात यावे या मागणीसाठी दंडवत आंदोलन केले. आदिवासी महादेव कोळी, कोळी मल्हार, डोंगरे कोळी या जमातीला सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र व जात पडताळणी समितीकडून वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी जाणीवपूर्वक अडचणी आणल्या जात. याबाबत मुख्य कारण आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेतील अधिकारी व ठराविक मतदारसंघातील आदिवासी मतदारांची लॉबी आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणेच जात पडताळणी समितीचा कारभार चालत आहे. या संशोधन समितीवर त्याच प्रवर्गातील अधिकाऱ्यांची नेमणूक काही वर्षांपासून असल्यामुळे महाराष्ट्रातील ठरा ठराविक जमातीला सवलतीचा लाभ मिळत आहे, तर या प्रवर्गातील अन्य जमातीवर अन्याय होत असल्याने विस्तारित क्षेत्रातील हा समाज मोठ्या प्रमाणात वंचित राहून भेदभावाची भावना निर्माण झाली आहे. अनुसूचित जाती व इतर मागास प्रवर्गातील रक्तनात्यामध्ये वैधता देण्याबाबत शासन निर्णय यापूर्वीच घेतला आहे, मात्र अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी रक्तनात्याचा निर्णय लागू नाही ही खेदाची बाब आहे. शिवाय कोळी नोंदीवरून आदिवासी क्षेत्रातील जमातीला सुलभतेने जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र घरपोच देण्यात येते, तर विस्तारित क्षेत्राबाहेरील आदिवासी जमातीला जाचक अटी लावल्या जात आहेत. याबाबत राज्य शासनाने ठोस निर्णय घ्यावा या मागणीसाठी व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी निलंगा येथे दंडवत आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, भाजपा प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, रिपाई आठवले गटाचे अंकुश ढेरे, सकल मराठा समाज वंचित बहुजन आघाडीचे सुनील सूर्यवंशी, धनगर समाजाचे झटिंगराव म्हेत्रे, लहुजी शक्ती सेना, गणराज्य संघ यासह आदी संघटनेकडून पाठिंबा दिला आहे.
स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष झाली.
आम्ही महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरी कोळी या मराठवाड्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये राहत असतो. गेल्या अनेक वर्षापासून आमच्यावर सातत्यानं अन्याय होत आला आहे आणि हा अन्याय आम्ही सहन न करत असताना वेळोवेळी आम्ही आंदोलन करत आलो, परंतु सरकार मात्र आमच्याकडे देत नाही आहे. आमच्या असणाऱ्या वेगवेगळ्या जातीच्या प्रमाणपत्राचा प्रश्न आहे. आम्ही महादेव कोळी आहोत, जात वैधता होत नाही, वडिलाला भेटली तर मुलाला भेटत नाही. आत्ताच असणारं आपण पाहिलात की आम्ही हे चौथं पाचवं आंदोलन करत आहोत. ह्या असल्या उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये जमिनीवर आम्ही दंडवत घेत आहोत. डॉक्टर बाबासाहेबांना संविधानात दिलेला आम्हाला असणारा अधिकार आहे, त्या अधिकार अधिकाराला आमच्यापासून हिसकावून घेतलं जातं. आम्हाला असणारं भोगस म्हणलं जातं. पंचवीस आमदार आमच्या विरोधामध्ये, चार असणारे खासदार आमच्या विरोधामध्ये ट्रायबल एरियातले आहेत. आम्ही महादेव कोळी खरे आहोत. जर त्यांना खरोखरच आम्ही महादेव कोळी आहोत का नाही हे जर त्यांना जर म्हणायचं असेल तर त्यांनी समोरासमोर यावं आणि असणारं आमच्यासमोर दोन हात करावं. त्या टायमाला त्यांना आम्ही खरे महादेव कोळी आहोत हे त्यांना त्यावेळेस समजमध्ये येईल. आणि म्हणून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून हे आंदोलन करत आहोत. आणि हे आंदोलन करत असताना मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. इथं मुलं इंजिनिअरिंगला असणाऱ्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जात नाही, व्हॅलिडिटीची अट लावली जाते. याच्यासाठी आम्हाला असणारं पुन्हा असणारं कोर्टामध्ये जावं लागतं आणि कोर्टामध्ये गेला असताना बारा तासाच्या आत आम्हाला असणारं वैधता माननीय न्यायालय देत असतं. परंतु हेच समिती मात्र हेच असणारे आदिवासी आम्हाला विरोध करतात, आम्हाला देऊ देत नाहीत. म्हणून आम्ही असणारा आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आमच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र सुलभ रीतीने मिळालं पाहिजे. आम्ही असणाऱ्या डोंगरामध्ये राहणारे कुळी आहोत. आम्ही असणारा या ठिकाणी डोंगरदऱ्यामध्ये या असणाऱ्या नळदुर्गापासून त्या गोदावरीच्या पट्ट्यापर्यंत आमचा महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे समाज राहतो. आम्ही कोस्टल एरियातले मध्ये नाही आहेत. आम्हाला असणारं कोळी नाव लागले गेलं, बोलत असताना कोळी कोळी या नावानं आवाज दिला जातं. कोण महादेव कोळी किंवा मल्हार कोळी असं कोण बोलवलं जात नाही. म्हणून आमच्या टीसीला कोळी नोंद झालेली आहे आणि कोळी नोंद असताना सुद्धा देखील आम्हाला महादेव कोळी प्रमाणपत्र द्यावं ही आमची मागणी आहे. तेरणा पात्रामध्ये आम्ही एक ऑगस्टमध्ये आंदोलन केलो. ह्यात एस डी ओ साहेबासोबत आमची चर्चा झाली.
आता आपली काय पुढचा काय इशारा असणार आहे जर मागण्या मान्य नाही?
आमचा असणार या ठिकाणी जर आमचं हे असणारं मान्य मागण्या मान्य जर होत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, स्वतःचं जर या ठिकाणी रक्त सांडण्याची पाळी आली तरी सुद्धा देखील आम्ही ते करणार आहोत. मुंडकं जरी आम्हाला या ठिकाणी कापून ठेवायची पाळी या जर सरकारनं आणलं तर या ठिकाणी मुंडकं या सरकारच्या दरबारात आम्ही ठेवणार आहोत. इतक्यापर्यंत आमचा असणारा ठिकाणी त्रास त्रास झाला आहे. म्हणून सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा अंगावर राखेल टाकून, पेट्रोल टाकून ह्या असणाऱ्या एस डी ओ समोर किंवा असणाऱ्या त्या समितीसमोर असणारं आत्मदहन सुद्धा करणार आहोत. हे चंद्रहास नलमलेचं वाक्य आहे. माझा हा गरीब समाज, या समाजाला आम्ही फसवू शकत नाही. माझा समाज या ठिकाणी आज आंदोलन करतोय. या ठिकाणी असणारा हा समाज या उन्हामध्ये असणाऱ्या तापत्या उन्हामध्ये, धगधगत्या उन्हामध्ये हा समाज उभा टाकलाय. परंतु हरामखोर सरकार आम्हाला दुर्लक्ष करत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.